राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प शुक्रवारी विधिमंडळात सादर केलाय. अनेक योजना आणणाऱ्या या अर्थसंकल्पावरून पुन्हा चुलते शरद पवार आणि पुतणे अजित पवार असा सामना रंगलेला पाहायला मिळतोय. पुतण्याने मांडलेल्या अर्थसंकल्पाची थोरल्या पवारांनी खिल्ली उडवली आहे. खिशात 70 रुपये आणि 100 रुपयाचा खर्च असा अर्थसंकल्प असल्याची टीका शरद पवार यांनी केली आहे. लोकसभेत जनतेने दिलेला दणका पाहून हा असा अर्थसंकल्प सादर करण्यात आला असंही पवारांनी म्हटलंय. तसंच हा अर्थसंकल्प फुटला होता असाही दावा त्यांनी केलाय. जनतेच्या पाठिंब्याने आतापर्यंत मी 10 अर्थसंकल्प मांडले, अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे, तज्ज्ञांशी संवाद साधला आहे. अर्थसंकल्प तयार करताना केंद्र सरकारच्या मार्गदर्शक तत्वाचं पालन केलं आहे, त्यामुळे मी नवखा नाही असा दावा अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केल्यानंतर केला होता. त्याचा शरद पवार यांनी चांगलाच समाचार घेतलाय. आगामी निवडणूक लक्षात घेऊन हा अर्थसंकल्प मांडण्यात आला अशी टीका पवार यांनी केली आहे. विधिमंडळाच्या कामकाजाचे काही संकेत असतात. अर्थसंकल्प आधी विधिमंडळात सादर केला जातो आणि नंतर त्यावर चर्चा केली जाते. मात्र यावेळी तसं झालं नाही. अर्थसंकल्पात मांडण्यात आलेल्या विविध योजनांची चर्चा 2 दिवस आधी वृत्तपत्रात तसेच अन्यत्र करण्यात आली होती. त्यामुळे अर्थसंकल्पाच्या संदर्भात पुरेशी गुप्तता पाळली गेली नाही. तुमच्याकडे महसुली जमा किती आहे, दुसरा महसुली खर्च किती होणार आणि जमेपेक्षा खर्चाची रक्कम अधिक असताना खर्चाचा फरक कसा भरणार याची तरतूद न करता खर्च करणार म्हटलं आणि विचारपूर्वक केलं असं म्हटलं तरी फारसा काही अर्थ राहत नाही अशी टीकाही शरद पवार यांनी केली. ज्या गोष्टी प्रत्यक्षात साकारता येणार नाही अशा अनेक गोष्टी अर्थसंकल्पात सांगण्यात आल्या आहेत. ज्या योजना सांगण्यात आल्या आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचायला किती वेळ लागेल याची कालमर्यादा सांगण्यात आलेली नाही. योजना साकारण्यासाठी जितक्या रकमेची आवश्यकता आहे त्या रकमेची सरकारकडे उपलब्धता नाही. मात्र आपण काहीतरी खूप मोठं काम केलं आहे असं सांगण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता या अर्थसंकल्पावर विश्वास ठेवणार नाही असा दावाही शरद पवार यांनी केलाय. अर्थसंकल्प सादर करताना अजित पवार यांनी तुकाराम महाराजांची एक ओवी सादर केली होती. शरद पवार गटाच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंटवरून अजित पवार यांची खिल्ली उडवण्यात आली आहे. आपल्या स्वार्थासाठी हातचं सोडून पळत्याच्या मागं धावणं ही संत परंपरेची शिकवण नाही, पण काही जण याला अपवाद ठरतात. नशीब बलवत्तर असलं तरी त्यांना त्याची जाणीव नसते. तुकोबा महाराजांच्या ओवी वाचून दाखवणं सोपं असतं, पण त्या आत्मसात करून आचरणात आणणं सगळ्यांना जमत नाही. अशांची झोळी सदैव फाटकी असते हे दुर्दैव, असा मजकूर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एक्स अकाउंटवरून प्रकाशित करण्यात आलाय.
उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसे संतजन ऐसे हरीचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे.